Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे आर ओ रिटेल व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता: दुकान नंबर एकशे एकोणसाठ, ground floor, A wing, New Vijay Market, Jalgaon.
Sir, आपला या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. प्रशासनाकडून किंवा अ, आपल्या ओरियन शाळेकडून कोणी आलं होतं का? भेट दिली का कोणी?
नाही, गिरीश सर इथे वीस तारखेपासून उपोषण करत आहेत. ते पालकही आहेत, शिक्षकही आहेत. तरी गिरीश सर इथे वीस तारखेपासून उपोषण करीत आहेत. ते पालकही आहेत, शिक्षकही आहेत. पण अजून आज सहावा दिवस आहे उपोषणाचा, पण अजूनही प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतली जात नाहीये. दिरंगाईने काम केले जात आहेत. तसेच संस्थेकडून कुठलेही कार्य अधिकारी इथे भेटायला आलेले नाहीये आणि विचार विचारणा करायला आलेले नाहीये, प्रत्यक्षरित्या आलेले नाहीये आणि त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. विविध संघटना यांचा आक्रोश होत आहे, तीव्रता वाढवण्याचे इशारे दिले जात आहेत. विविध संघटना इथे येऊन आम्हाला आपलं समर्थन देऊन जात आहे. शा प्रशासनाला आम्ही एवढं सांगू इच्छितो, आजही एक संघटना नुकतीच आमच्याशी जोडलेली आहे, कोळी महासंघ, कोळी समाज संघटनांचा शिखर संस्था. ही संस्था ही संघटना आमच्याशी आज इथे जोडली गेलेली आहे. ते त्यांचं मत ऐकून घ्या. ते तीव्र आंदोलन तीव्र उपोषण करण्याचा इशारा देत आहेत, पण आम्ही शासनाकडे शांतता बाळगून आहोत. शां शासनावरती आमचा विश्वास, प्रशासनावरती आमचा विश्वास आहे. त्याचा अंत प्रशासनाने बघू नये. त्यांचे मत जाणून घ्या.
मी कोळी महासंघ जिल्हा युवा अध्यक्ष संदीप कोळी बोलत आहे. जे काही आम आपले आंदोलनकर्ते आहे ते काही त्यांच्या स्वार्थासाठी नाही आहे, ते तिथल्या विद्यार्थ्यांकरता लढत आहे. तरी त्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही रस्त्यावर उतरू. धन्यवाद. जय वाल्मिकी.
जय महाराष्ट्र. मी प्राध्यापक भाऊसाहेब सुखदेव सोनवणे, धाडस सामाजिक संघटना जळगाव जिल्हाध्यक्ष. आम्ही धाडस सामाजिक संघटनेच्या वतीनं श्री तायडे सर जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांचे मुद्दे एकदम योग्य आहे आणि ते पटणारे आहेत, कारण की त्यांनी जे मुद्दे धरून ते इथे उपोषणाला बसलेले आहेत की जो शिक्षक ज्या शिक्षकाने त्या विषयामध्ये पदवी मिळवलेली असेल त्याला तोच विषय शिकवायला पाहिजे. एकाच इमारतीमध्ये तीन तीन शाळा तुम्ही भरवतायत हे चुकीचं आहे. स्वतंत्र बिल्डिंग उपलब्ध करून द्यायला पाहिजे. नंतर जो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तिथे नोकरीला आहे त्याचं सर्व्हिस बुक हे तयार पाहिजे. हे त्यांच्या मागण्या योग्य आहेत. जर शासनाने आणि स्कूल प्रशासनाने जर लवकरात लवकर दखल नाही घेतली तर धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने तसंच कोळी महासंघाच्या वतीने व पालक यांच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन छेडू असं मी आपणास इथे सांगू इच्छितो.
नमस्कार सर, माझं नाव दीपक देवदास साबळे. माझी मुलगी Lavanya Deepak Sable Orion English medium school state बोर्डला आहे, म्हणजे होती. आपलं सातवीला फी मी फी न भरल्यामुळे त्यांना वर्गातही बसू दिलं नाही. सातवीचं वर्ष माझ्या मुलीचं शिक्षणापासून वंचित राहिलेली आहे. आता आठवीला गेली ती, पण आठवीला सुद्धा वर्गात बसू दिलं नाही. मला म्हणताय की पूर्ण फी भरल्याशिवाय मुलीला वर्गात बसू देणार नाही.
म्हणजे त्या वर्गात येऊच देत नाही आहे का आपल्या मुलीला?
हो, वर्गात येऊ देत नाही. ते म्हणताय प पहिले पूर्ण पैसे भरावे लागतील म्हणे तुम्हाला, तेव्हा वर्गात बसू देणार.
मुलीचं नाव काय आपल्या?
मुलीचं नाव लावण्या दीपक साबळे.
कोणत्या शाळेत शिकते?
ओरियन इंग्लिश मीडियम स्कूलला, स्टेट बोर्डला.
स्वार्थासाठी पण मुलांच्या भवितव्यासाठी चांगले मुद्दे येते.
आमचा स्वार्थ सांगून देतो मी.
विषय काही नाही ना, ते इथं काय इथंच.
आणि माझी मुलं त्या शाळेमध्ये बरं, म्हणून मी
मग तुम्ही इथे करा सर, इथे लावून द्या सर.
नाही नाही, त्याला तर नाही. आमचं नाही.
सर, नाही सर, मग आमचं उपोषण आम्ही एवढं सहा दिवस
आमचं उपोषण संपलं, मग तुम्ही त्याला तिथं नेलं, ऍडमिट केलं म्हणजे संपला विषय तुमचा.
एरवी कशाला करता? आता बघा, आज त्याच्यावर पाळी, उद्या तुमच्या पोलीस बांधवावर पाळी राहील, उद्या माझ्यावर पाळी राहील. बसू द्या ना. काय काय?
आम्ही करू तुमच्यासाठी, आम्ही करू ना.
कोण म्हणे?
तुम्हाला नाही, आम्ही करू.
नाही ना.
सर, त्याची प्रकृती एवढी गंभीर नाही आहे ना, बघा ना तुम्ही बोलतोय ना तो.
कोणाकडनं आदेश आहे? तुम्ही एक काम करा, मग आदेश द्या ना. कोणता डॉक्टर आहे की बुवा यांची सल्ले लावायची आवश्यकता तर लावून टाका.
लावून टाका इथे.
असं कसं चालेल बरं? आता गरीब माणसांचं समजा लढाई लढली.
विचारणा चालू विचारताय ते वरती.
नाही नाही, विचारताय ते सर. ते पण असं
मग जाताना मग
वरती
विचार करून बसू शकता ना, असं नाही राहत. विचार करून बी येता परत, आज थोडी राहत.
नाही, असं तुम्ही इतरांच्या बाबतीत करता का? त्याच्या बाबतीत करता ते? नका करू असं.
नाही झालंय, भरपूर लोकं असे झालंय.
नका करू. हे बघा, त्यांना अ, डॉक्टर आले का?
आपण मुलांसाठी लढतोय.
नाही, डॉक्टर आले का? नाही, डॉक्टर तर आले सर.
उपचार करून परत आले.
साहेब, डॉक्टर साहेब असं आहे, त्यांचा रिपोर्ट घेऊ आपण. ते जर सिरियस असतील तर आम्ही दुसरा डॉक्टर मागून घेतो.
जमणार नाही सर.
हे बघा, आम्ही डॉक्टर मागून घेतो ना. नाही सर, तुम्ही मनात लक्षात घ्या, तुम्ही हे जे करतायत ना त्याचं आंदोलन तोडू नका.
आंदोलन तोडत नाही आम्ही.
आंदोलन तुटेलच ना सर, आंदोलन तुटेल.
अरे आम्ही गेले म्हणजे आता
आम्ही जाणार नाही,
मग आम्ही डॉक्टर बोलून घ्या, डॉक्टरना बोलून घेतो ना आम्ही. आता आम्हाला जर वाटलं की बोलणं झालं, आमचं काम फत्ते होत आहे. नाही, असं अन्याय गरीब माणसावर आज चुकीचं चाललंय.
आम्ही मागत नाहीये. नाही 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 सर, होत नाही तसं. ते तिथे आम्हाला माहिती आहे सर.
इथं गावोगावी गाड्या जातात.
वकील पण आहे ना, त्यांना माहिती आहे सर.
म्हणजे ते उपोषणाला बसलं तेच नाही म्हणताय, अजून उपचाराची गरज नाही म्हणताय.
अजून
एक मिनिट, मी काय तुम्हाला मामाचा निरोप द्या की ही व्यक्ती जी बसलेली आहे, तुम्ही या फेवर केलं आणि इथं हो हो
डॉक्टर येतात का? रेग्युलर चेकअप करायला डॉक्टर येतात?
नाही, डायरेक्ट
हो आमचं काम होतंय, आमचं काम होतंय, आम्ही सगळीकडे हलवलेलं आहे. आम्हाला त्यांचे शिक्षक आमदार दराण्यांचाही विषयी आम गोष्ट झाली, सकाळी मामांशी बोलणं झालं आमचं आणि आमचं शिक्षणाधिकारी पण येऊन भेटून गेले.
भेटू ना आम्ही, पण तुम्ही आता ऍक्शन घेऊ नका रिकामं काही, कारण आमचा पेशंट काही एवढा हे नाही आहे की त्याला बिलकुलच काही होत नाही.
त्यांनी पण बोलले विकास पाटील की तुमच्या मागण्या सगळ्या बरोबर आहेत आणि त्या मान्य होतील. इव्हन दो आमच्या संस्था चालकांचंही बोलणं झालं. संस्था चालक म्हणे मी आदेश देतो एच आरवाल्याला, ह्युमन रिसोर्सवाल्याला, आणि म्हणून आमचं काम होतंय, तुम्ही थोडं संयम धरा. आणि अशी काही एक आपत्ती आली नाही की बाबा बोलतात गोंधळ झाला, बसलं येते मग काय त्याच्यामध्ये
नाही नाही सर, सलाईन लावून द्या ना,
मग द्या म्हणा, मग द्या, दिलं काय कुठं तुम्हाला पत्र दिलं डॉक्टरनी?
सलाईन लावून द्या. नाही
शहरातील एक शाळा आहे Orient English medium school state लेवलची, या ठिकाणी आपले गिरीश कुंदन तायडे सोळा वर्षापासून नोकरी करतात, व्यवस्थित क्वालिफाईड शिक्षक आहे, एम ए बी एड. आणि त्या शिक्षकाचं फक्त विशेष शिकवणे आणि डिग्री याच्याविषयी थोडासा वाद झाला म्हणून त्याचा चक्क दोन महिन्यापासून पगार बंद करून ठेवला. इनफॅक्टमध्ये असा पगार बंद हे बेकायदेशीर आहे, कारण तुम्ही किराणा दुकानमध्ये काम करणाऱ्या माणसाला असो की घरकाम करणाऱ्या बाईला असो का पोराला असो, असं दुकान किराणा हे बंद करू शकत नाही पगार, हे चुकीचं आहे. म्हणून आम्ही शिक्षणाधिकारी विकास पाटील, त्याचप्रमाणे काही चव्हाण मॅडम यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं की यांची मागणी बरोबर आहे. पण मी आणखी सुद्धा सकाळी सुरेश बोडे आमदार यांच्याशी बोललो, नंतर दराडे जे काही आता सा सांप्रत शिक्षक आमदार यांच्याशी बोललो. आता ते म्हणतात की तुमचं काम मार्गी लागणार आहे. तर म्हणून मला काय म्हणायचं आहे की या माणसाची तब्येत अजूनही ठीक आहे, तो बोलतो चालतो आणि त्याची जी प्रक्रिया चालली मेटाबॉलिझम चाललेली आहे.
अजून ठीक आहे, बोलतोय तो, बोलून घ्या तुम्ही. हा,
तर जर डॉक्टर असं मत पत्र देईल की हा सिरियस आहे, मग त्याला आम्ही ट्रीटमेंट द्यायला अलाव करतो, पण डॉक्टरनी इथं ट्रीटमेंट द्यावी. त्याचं कारण असं आहे, एक नागरिक, स्वतंत्र भारताचा नागरिक, तो आपल्या हक्कासाठी लढतोय आणि आपण जर समजा त्याला अशी ट्रीटमेंट देत असू की त्याला उचलून दवाखान्यात टाकणं, I think so far it is absolutely wrong. आणि ही कारवाई पोलिसांनी करू नये. जर कोणा डॉक्टरला वाटत असेल की सदर इसम सिरियस आहे तर त्या डॉक्टरने तसं पत्र द्यावं, आम्ही जाहीर करतो की या डॉक्टरच्या नुसार तो माणूस आता डेंजरस कंडिशनमध्ये आहे. आणि जर असं असेल तर एकतर आपल्या सरकारी डॉक्टरांनी त्याला ट्रीटमेंट द्यावी किंवा आम्ही आमचा प्रायव्हेट डॉक्टर बोलून घेऊ. पण एक लक्षात घ्या, कोणत्याही माणसाच्या जीविताशी कोणत्याही डॉक्टरला खेळण्याचा अधिकार नाही. डॉक्टरांनी आजच विचार करून घ्यावा, कोणत्याही माणसाच्या हक्काच्या विरोधात खेळण्याचा कोणत्याही नोकरांना सरकारला अधिकार नाही. आजच विचार करून घ्यावा, हे चुकीचं चाललेलं आहे, असं करू नका. कारण आपल्याला माणूस जगवायचा आहे, माणसासाठी राजकारण करायचं आहे, माणसासाठी प्रशासन चालवायचं आहे, माणसासाठी शासन चालवायचं आहे, लक्षात ठेवा.
दबावापोटी काही व्हायला नको, दबावापोटी हे राजकारण चाललेलं.
बरं, पोलिसांना आपण पाचारण केलं होतं का?
मी नाही पाचारण केलं पोलिसांना.
कोणी अ, डॉक डॉक्टरांमार्फत आले आहे ते?
कदाचित असं कोणी सांगितलं असेल की बा उपोषणाला बसले, आपल्या डिपार्टमेंटची बदनामी होते, आपल्या संस्थेची बदनामी होते, म्हणून त्यांच्यावर दबाव टाकला असेल. पण पोलीस बांधव पण शिक्षित असतात, त्यांनी सुद्धा विचार करावा. असा जरी दबाव असला तरी आम्ही त्याच्या आंदोलनाला अडथळा आणू शकत नाही. त्याचं आंदोलन व्हावं आणि त्याचं यश मिळावं ही आमची इच्छा आहे.
बरं, यांच्यावर डिपार्टमेंटवर कोण दबाव टाकू शकतं असं तुम्हाला वाटतं?
असू शकतं, एखादे संस्था चालक बी टाकतात, एखादं सरकारचा एखादा मंत्री, पालकमंत्री, आमदार पण टाकू शकतो की ज्या लोकांना याच्यामुळे बाधा येते की बा आपण चुकलेलं आहे ना आणि आपली चूक चव्हाट्यावर मांडली जाते आणि म्हणून दबाव टाकू शकतात. असं काही अजून ओपन झालेलं नाही आहे.
सर, मेडिकल चेकअपसाठी जे डॉक्टर्स येतात ते मेडिकल चेकअप करतात, यांच्यावरती आम्हाला शंका निर्माण होते आहे. कारण ते जे उपकरणं आणतात, जसं वजन काटा आणतात, ते तो वजन काटा काल आमच्याकडे व्हिडिओ आहे, या गोष्टीचा पुरावा आहे. काल खाली ठेवल्यानंतर त्या वजन काट्यावरती स थर्टी सेवन त्याचं वेट दाखवत होतो. मी त्यांना प्रश्न केला की आता मी उभा राहतो आणि मग मी वजन मोजतोय, तर मी वजन मोजल्यानंतर माझं वजन ब्याऐंशी तर माझंही चाळीस दाखवत होता तो वजन काटा त्यांनी आणलेला. मग त्यांना मी शंका निर्माण केली, त्यांना म्हटलं तुम्ही तो वजन काटा वर ठेवा, स्टेजवरती ठेवा, त्या काहीतरी चांगला वजन काटा आणा आणि तुम्ही जे ग्लुकोज मोजताय ते पण ते फॉल्टी आहे, त्यांच्या उपकरणावर शंका आहे. आमच्याजवळ व्हिडिओ आहे, वजन काटात तो एका माणसाचं वजन एका मिनिटामध्ये तीन स्टेपमध्ये दाखवतो. हे उपकरणं येतात कुठून आहेत? असे प्रकार गैरप्रकार चाललेले आहेत. आम्हाला आमच्या समोर उपचार हवा, आमच्याजवळ व्हिडिओ या गोष्टीचे, लागले तर आम्ही प्रशासनाला देतो.
हे बघा, धडधडीत एका शिक्षकाचा अचानक विनाकारण नोटीस न देता पगार थांबवणं हा गुन्हा आहे. दुसरी गोष्ट, जर डॉक्टर असं म्हणत असेल की हे म्हणता की माझं वजन एवढं आहे आणि ते सुद्धा चाळीस दाखवतं आणि त्या माणसाचं सदोतीस, म्हणजे जर सर समजा तुमची मेजरमेंट समजा तुम्ही ब्लफिंग करतात डॉक्टर, तुम्ही सुद्धा क्रिमिनल लेवलवर उतरलेले आहात.
याचा व्हिडिओ जिवंत आमच्याजवळ आहे, आम्ही दाखवू शकतो.
हा, चुकीचं आहे. डॉक्टरांनी असं कुकर्म करू नये.
आजच येऊन व्हिडिओ घेऊन जाणे.
हा.